बेस्टचं भवितव्य काय? मुंबईकरांची best bus अडचणीत का? बेस्ट बसचे प्रवासी कमी होण्यामागचे काय कारण आहेत? बेस्ट परिवहन विभाग तोट्यामागची कारणे काय आहेत? कुर्ल्यात झालेला अपघात व त्यामध्ये झालेले जीवितहानीचे कारण काय आहे? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तर आणि त्याची चर्चा आपण आज करणार आहोत. मुंबईत best bus सेवा हा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे, परंतु ही जीवनवाहिनी सध्या मरणासन्न अवस्थेत असल्याचे चित्र सध्या पाहाय पाहायला मिळते. मुंबईकरांची बेस्ट ही अनेक अडचणीत सध्या सापडली. कुर्ल्यातील बेस्ट बसच्या अपघातानंतर best bus चर्चेचा विषय आता समोर आलेला आहे, ऐरणीवर आलेला आहे. best bus सेवा ही प्रवाशांना अल्प दरात मुंबईच्या कानाकोपऱ्यात पोहोचवते. मात्र गेल्या काही वर्षापासून होणारे अपघात, खाजगी खाजगीकरण, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलनं आणि बेस्ट प्रवाशाची आर्थिक कोंडी या मुद्द्यामुळे बेस्टचे भवितव्य हा आता चर्चेचा विषय ठरत आहे. बेस्टच्या प्रशासनावर सातत्याने प्रवासी संघटनांकडून टीका होताना दिसते. या टीकेला उत्तर देताना बेस्टच्या व्यवस्थापकांनी सांगितले की बेस्टचे व्यवस्थापन हे जास्तीत जास्त चांगले होण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच कर्मचाऱ्यांना सर्वोत्तम प्रशिक्षण देण्यासाठी बेस्ट व्यवस्थापन कटिबद्ध आहे. मुंबईत लोकल रेल्वेप्रमाणेच बेस्ट उपक्रमाची बस सेवा ही देखील मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. बेस्ट कंपनीच्या ट्राम्पपासून सुरू झालेला सेवेपासून त्या दळणवळणाच्या क्षेत्रातील त्यांनी अनेक स्थित्यंतरे पाहिली आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून बेस्टचे व्यवस्थापन मुंबई महानगरपालिकेकडे दिले आहे. या काळात या सेवेने अनेक बदल पाहिलेत. मुंबईकरांच्या प्रवासाच्या बदललेल्या गरजा पाहिल्या आहेत आणि त्यानुसार बेस्टच्या सेवेतही अनेक बदल झालेले आहेत, बदल केलेले आहेत. घोड्याने ओढणाऱ्या ट्राम्पपासून ते डिझेल व electrical hybrid A C bus ते प्रदूषणयुक्त इलेक्ट्रिकल बसपर्यंत इतर कोणत्याही वाहतूक संस्थेने दिल्या नसतील इतक्या विविध प्रकारच्या बसेस व तितक्याच प्रकारच्या वाहतूक सेवा बेस्टने मुंबईकरांना आजवर दिलेले आहेत. मात्र आता याच बेस्टच्या भवितव्यावर आणि अपुऱ्या सोयीमुळे मुंबईकर चिंतेत आहेत. नऊ ऑगस्ट रोजी कुर्ला पश्चिम परिसरामध्ये तीनशे बत्तीस नंबरची बस कुर्ल्याहून अंधेरीला जात असताना त्याचा भीषण अपघात झाला. या अपघातात सात जण जागीच ठार झाले, जागीच मृत्युमुखी पडले, तर बेचाळीसपेक्षा अधिक लोक जखमी झालेत. या घटनेनंतर आता बेस्ट प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. एरवी या बेस्टच्या सत्यस्थितीवर मुंबईकर चिंतेत होतेच, त्यात या घटनेनंतर आता बेस्ट प्रशासनाच्या कारभारावर आणि बेस्टच्या बसच्या भवितव्यावर त्या संदर्भात देखील मुंबईकर, राजकीय पक्ष आणि बेस्ट संघटना आता चिंतेत आहेत. कुर्ल्याचा अपघात कसा झाला, काय झाला हे पाहण्यापूर्वी या निमित्तानेच आपण सुरुवातीलाच या बेस्टचा इतिहास काय आहे हे आता आपण समजून घेणे महत्त्वाचे आहे. बेस्ट ही मुंबईची दळणवळण व विद्युत सार्वजनिक सेवा पुरवठा करणारी कंपनी आहे. बेस्टचा जन्म इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ट्रामवे कंपनीच्या स्वरूपात झाला. आपल्या ट्राम गाड्यांना वीज पुरवता यावी म्हणून बेस्टने वाडी बंदर येथे नोव्हेंबर एकोणीसशे पाचमध्ये औष्णिक वीज केंद्र स्थापना केले. यातूनच पुढे बेस्टवर मुंबईला वीज पुरवठा करण्याची जबाबदारी पडली. एकोणीसशे सव्वीसपासून बेस्टने बस गाड्या चालवायला सुरुवात केली आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देश स्वतंत्र होण्याच्या एक आठवडा आधीच बेस्ट मुंबई महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली आली आणि आता महानगरपालिकेच्याच स्वाधीन ती आहे. बेस्टचा स्वतंत्र असा कारभार चालतोय. सात ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दिवशी बेस्ट मुंबई महानगरपालिकेत सामावून घेण्यात आली होती आणि आहेत तेव्हापासून. कालांतराने बॉम्बेचे मुंबई झाले म्हणून Bombay electrical supply and ट्रान्सपोर्टचं नाव बदलून Brihanmumbai electric supply and transport असे ठेवण्यात आले. बेस्ट ही देशातील सर्वात मोठी शहर रस्ता वाहतूक कंपनी आहे. बेस्टचा आदर्श घेऊन देशातील अनेक शहरांनी स्थानिक बस सेवा सुरू केली. मात्र वाहतुकीबरोबरच वीज पुरवठा सेवा पुरवणारी बेस्ट ही एकमेव संस्था आहे. मुंबई महानगरपालिकेच्या वार्षिक अर्थसंकल्पाच्या बरोबरीने बेस्टचा वेगळा अर्थसंकल्प मानला जातो. best bus सेवा ही मुंबईकरांच्या जीवनातील एक अविभाज्य भाग म्हणून गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे. एखादी घटना घडली की या बेस्टची चर्चा होतेच, पण तसे बघता या सेवेने आता तब्बल शतकोत्तर सुवर्ण महोत्सवात प्रवेश केलाय. अशा प्रकारची ही देशातीलच नव्हे तर आशियाई खंडातील अनोखी सेवा आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून बेस्ट तोट्यात आलेली आहे. स्वमालकीच्या बसेस कमी झाल्यात, कंत्राटी पद्धतीने गाड्या घेतल्या जात आहेत, त्यात होणारे अपघात, त्यामुळे या बेस्ट प्रशासनाच्या व्यवहारामध्ये देखील अनेक बदल घडते आहेत. त्यामुळे ही बेस्ट सेवा गेल्या काही वर्षापासून अडचणीत सापडल्याचे चित्र आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळते. ही झाली बेस्टची बेस्ट बसेसची पार्श्वभूमी आणि त्याचा इतिहास. पण बेस्ट बसचे प्रवासी कमी होण्यामागचे काय कारण आहे असा प्रश्न पडल्याशिवाय आता राहत नाही. बेस्टच्या दैनंदिन प्रवासी संख्येत गेल्या काही वर्षापासून घट झाल्याचे प्रमाण आढळून आले. बस थापा कमी झाल्यामुळे नवीन वातानुकूलित गाड्या ताफ्यात समाविष्ट होण्यास झालेला विलंब, आकाराने लहान गाड्या ही कारणे प्रशासनाकडून सांगितली जात आहेत. तसेच मेट्रोचे जाळे वाढल्यामुळे प्रवासी घटल्याचेही म्हटले जाते. मात्र मेट्रो स्थानकापासून पूरक अशा मार्गाची आखणी न करणे, गाड्यांची अपुरी संख्या यामुळे तासनतास प्रवाशांना उभे राहावे लागणे, लांबच्या लांब पल्ल्याचे बसमार्ग आणि नियोजनातील त्रुटी बेस्टचे प्रवासी कमी होण्यामागचे ही अशी काही महत्त्वाचे आणि पूरक कारणे आहेत. तसेच अजून बेस्टचे प्रवासी कमी होण्यामागचे कारण सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र घाडगेंनी दिले आहे. ते म्हणतायत की घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या मुंबईकरांना गाडीची सेवा वेळेवर देणे हे बेस्टला जमलेले नाही आहे. कंत्राटी ड्रायव्हर यांना नोकरी जाण्याची भीती नसल्याने भरधाव वेगाने गाड्या चालवणे, प्रवासी हात दाखवत असताना रिकामी बस प्रवाशांच्या देखत भरधाव घेऊन जाणारे वाहक आहेत. प्रवाशांना मिळणारी वागणूक देखील प्रवासी कमी होण्यामागचे अलिखित कारणे आहेत, असं मुंबईतील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र घाडगे हे सांगतायत. ही झाली बेस्टची प्रवासामागचे प्रवासी कमी होणे, गळती होण्यामागचे कारण. पण बेस्ट परिवहन विभाग तोट्यामागची कारणे काय आहेत? तर परिवहन आणि वीज पुरवठा असे दोन भाग असलेल्या बेस्ट उपक्रमाचा विद्युत विभाग नेहमीच फायद्यात असायचा. त्या फायद्याच्याच जोरावर परिवहनाचा गाडा हाकला जात होता. मात्र विद्युत विभागाचा नफा परिवहन विभागाकडे वळवता येणार नाही असे बंधन वीज नियामक आयोगाने घातल्यानंतर परिवहन विभागाची तूट गेल्या काही वर्षात वाढतच गेली आहे. चालू आर्थिक वर्षात बेस्टचा वार्षिक तोटा दोन हजार कोटीपेक्षाही अधिक झालाय. त्यामुळे बेस्टची एकूण संचित तूट तोटा हे आठ हजार कोटींपेक्षा अधिक कोटींवर गेलेली आहे, अशी माहिती ठाकरे गटाचे नेते सचिन पडवळ यांनी दिली आहे. बेस्टच्या या दुर्दशेची जशी आर्थिक कारणे आहेत तशीच इतर कारणेही आहेत. सार्वजनिक परिवहन सेवा ही कधीच फायद्यात नसते. अन्य सगळ्या शहरामध्ये परिवहन सेवा महापालिका देत असतात, मात्र मुंबई पालिका महानगरपालिका बेस्टचा तोटा उचलण्यास तयार नाही. लोकांना स्वस्तात वाहतुकीची सुविधा पुरवणे हे बेस्टसारख्या सरकारी कंपनीचे मुख्य उद्दिष्ट असतं. बेस्टचा अर्थसंकल्प पालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करण्याची फक्त घोषणा झालेली आहे, त्याची अंमलबजावणी अद्यापही खंडित आहे. बेस्टने महसुलाचे नवीन पर्याय आणावे व स्वावलंबी व्हावे असा सल्ला पालिका प्रशासनाकडून बेस्ट उपक्रमाला वारंवार दिला जातोय, मात्र त्यात काहीही फरक पडलेला नाही, असंही ठाकरे गटाचे नेते माजी नगरसेवक सचिन पडवळ हे सांगतात. बेस्ट बसेसचा ताफा कायम ठेवण्यासाठीची धडपड, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी आणि अन्य देणी देण्यासाठीचे वाढलेले ओझे, खाजगीकरणाची टांगती तलवार, पंधरा वर्षात नऊ लाखांपेक्षा अधिक प्रवाशांची झालेली घट यामुळे संकटात सापडलेल्या बेस्ट उपक्रमाच्या बस सेवेचे चाक अधिकाधिक खोलात रुतले. जगभरात परिवहन सेवा ही तोट्यामध्येच असते, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या प्रशासनानं पैसे या उपक्रमाला द्यायला हवे. आज बत्तीस लाख लोक हे दर दिवशी बेस्टने प्रवास करतायत. पुरेशा गाड्यांची संख्या वाढली तर ही प्रवासी संख्या देखील वाढणार आहे आणि पालिकेचे काम हे लोकांना सेवा देण्याचे असते. आयुष्यमान संपलेल्या बसगाड्या त्याचे स्क्रॅप झाल्यानंतर नवीन गाड्या खरेदी करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने बेस्ट उपक्रमाला निधी देणे बंधनकारक होते. मात्र दोन हजार एकोणीसपासून महानगरपालिकेतर्फे बेस्टला एकही नवा रुपये मिळालेला नाही आहे. अशीच परिस्थिती कायम राहिली तर नजीकच्या काळात अर्थात एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बेस्टकडे स्वमालकीच्या फक्त सातशे पंच्याहत्तर गाड्या आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत केवळ दोनशे एक्कावन्न म्हणजे आठ टक्के बस गाड्या शिल्लक राहतील. याचाच अर्थ डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर बेस्टची बस सेवा ही मुंबईकर जनतेला मिळणार नाही. यासाठी सार्वजनिक वाहतूक वाचवण्यासाठी बेस्ट बचाव अभियानाची अत्यावश्यक आहे, अत्यंत गरज आहे. कमी झालेले उत्पन्न आणि वाढलेला खर्च, तिजोरीतील खटखटाट, दैनंदिन खर्च भागवताना करावी लागणारी तारेवरची कसरत आणि कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर देण्यासाठी करावी लागणारी धावपळ अशी विचित्र वे अवस्था या बेस्ट उपक्रमाची सध्या झालेली आहे. एकूणच आर्थिक गणित बिघडल्याने बेस्ट उपक्रमाने स्वमालकीऐवजी भाडेतत्वावर बस गाड्या देण्याचा सपाटाच आता लावलाय. देखभाल दुरुस्ती अभावी अधूनमधून बंद पडणाऱ्या भाडेतत्वावरील बसगाड्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन या कारणामुळे प्रवाशांनाच आता या बेस्टचा फटका बसतोय. तर दुसरीकडे बेस्टला भाडेतत्वावरील बसगाड्यांमुळे संकटांना सामोरे जावे लागत आहे. बेस्टमध्ये या कंत्राटी कर्मचाऱ्यांना का घेतले जात आहे, का घेतले जाते हा मूळ प्रश्न उभा राहतो. त्यामुळे कुर्ला अपघातासाठी कारणीभूत असलेला बस चालक संजय मोरे हा कंत्राटी तत्वावर काम करत होता. बेस्टमधील या कंत्राटी कंपनीवर राजकीय वरदहस्त असल्यामुळे बेस्टच्या अधिकाऱ्यांनाही काहीही करणे शक्य नसते. बेस्ट प्रशासन सामान्य लोकांच्या जीवाशी खेळतंय. ज्या कंपनीला बेस्टकडून कंत्राट देण्यात आलंय त्या त्यांचे स्वतःचे ऑफिसही मुंबईत नाही आहे. ते एका कंटेनरमध्ये बसतात.
परवाच्याच अपघातीमधील जो चालक नियुक्त करण्यात आला होता त्याच्यावर बेस्ट प्रशासनाचे कोणतेही नियंत्रण नव्हते. बेस्टच्या अधिकाऱ्यांना या कंपनीला जाब विचारायला विचारायचा असेल तर हैदराबादला फोन करावा लागतो, तिकडूनही काही उत्तर मिळत नाही. मग बेस्टमध्ये या कंत्राटदारांच्या कर्मचाऱ्यांना का घेतले जाते? हैदराबादच्या या कंपनीवर कोणाचे राजकीय वरदहस्त आहे ज्यांच्यामुळे बेस्ट ही कंपनी चालते? असे प्रश्न आता वारंवार उभे राहतात. बेस्ट प्रशासनात सध्या अनेक कंत्राटी कंपन्यांमार्फत बसेस चालवण्यात येतात. Hansa company, Daga company, Ultra company, A M T company या कंपन्यामार्फत सध्या बेस्टच्या विविध बस या चालवल्या जात आहेत. या कंपनीच्या मालकीच्या आणि काही कर्मचारी कंत्राटी पद्धतीने या कंपन्या भरले गेलेले आहेत. कर्मचाऱ्यांना कामावर ठेवण्यापूर्वी या कंपन्यांकडून प्रशिक्षणही दिलं जाते. लोकांसमोर वाहतुकीचे नवे पर्याय उपलब्ध आता आहेत जे बसपेक्षा जलद आहेत. अनेकदा पगारवाढ आणि इतर सोयी सुविधांसाठी या कंपन्यांचे कर्मचारी हे आंदोलन करत असतात मुंबईमध्ये. या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाशी बेस्ट प्रशासन आमचा संबंध नसल्याचे वारंवार नेहमी सांगत असतो. best bus वाढवण्याच्या दृष्टीने संघटना व बेस्ट प्रशासन यांच्यात करार झाला आहे. त्यामुळे अधिकाधिक बस कशा वाढवता येईल यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे, असं मत बेस्टचे व्यवस्थापक अनिल दिग्गीकर सांगतात. आणि ते पुढेही म्हणतात की महानगरपालिका प्रशासन व राज्य सरकार यांच्या सहकार्याने हे लवकरात लवकर होईल यासाठी आणि सध्या कंत्राटी पद्धतीने गाड्या आहेत त्यांच्या ड्रायव्हरला आणखी चांगले प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच कंत्राटी पद्धतीने ज्या कंपन्यांच्या गाड्या आहेत त्यांच्यासोबत बैठक लावण्यात आलेली आहे आणि ज्या काही त्रुटी आहेत त्याचा उहापोह करण्यात येईल, अशी ही माहिती बेस्टचे व्यवस्थापक अनिल दिग्गीकर हे देतात. मुंबईची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे, त्यात best bus सेवा ही त्या मानाने अपुरी आहे. या बेस्ट बसचं खाजगीकरण न करता सध्या बेस्टची सेवा हे पूर्णपणे महानगरपालिकेने पूर्वीप्रमाणे चालवावी अशी मागणी कुर्ल्याच्या अपघातानंतर आता मुंबईत जोर धरू लागली आहे. कोणत्याही प्रकारची कंत्राटी पद्धतीने कंपन्यांची नेमणूक न करता सरळ सेवा ही मुंबईकरांना द्यावी. यामध्ये स्वतःच्या मालकीचे बसेस, स्वतःचे कर्मचारी, महानगरपालिकेने आर्थिक मदत बेस्ट प्रशासनाला करावी अशी ही मागणी सर्व बेस्ट कर्मचाऱ्यांनी आणि प्रवासी संघटनांनी देखील केली आहे. त्यामुळे मुंबईकरांची जीवनवाहिनी असलेल्या best bus सेवांचं भवितव्य हे पूर्णपणे आगामी काळात मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकार काय निर्णय घेतं यावर अवलंबून आहे. या सर्व प्रकरणावर आणि या कुर्ल्यामध्ये झालेल्या अपघातावर, या कंत्राटी पद्धतीवर, पुन्हा बेस्टच्या बस सेवांच्या या सर्व संदर्भात तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया अवश्य कर कळवा आणि हा रिपोर्ट अवश्य शेअर करा. धन्यवाद. मी सुशांत गवळी.